श्री दत्तात्रय संस्थान दत्तबर्डी हदगाव येथे कार्तिक पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर श्री दत्तात्रय दत्तबर्डी संस्थान हदगाव परिसरातील पंचकोशीतील सर्व भाविक भक्तांनी गुरुपौर्णिमेला असा संकल्प केला की ज्या ठिकाणी पुरातन श्री दत्तप्रभूची मूर्ती आहे, त्या मूर्तीचा जीर्णोद्धार करण्यासाठी 41 किलो चांदीची मूर्ती त्या ठिकाणी विराजमान व्हावा आणि आपल्या सर्व दत्त संप्रदाय पुरातन सर्व परज्ञानी संतांच्या साक्षीने 5 नोव्हेंबरला ते मूर्ती त्या ठिकाणी विराजमान होणार आहे. आणि यासाठी आतापर्यंत जवळपास 55 लाख रुपये त्या मूर्तीला खर्च येणार आहे आणि उर्वरित रक्कम सर्व दत्तभक्तांना अशी कळकळीची विनंती करतो की या एकमुखी दत्त महाराजाच्या मूर्तीसाठी सढळ हाताने सहकार्य करावं, हीच विनंती. श्री दत्तात्रय संस्थान दत्तबर्डी हदगाव.